हे 6 किडे देतात तुम्ही श्रीमंत होणार असल्याचे संकेत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. उंदराचे पिल्लू घरात फिरत असेल तर, जर स्वयंपाकघरात कॉक्रोच आली तर, मधमाशांचे घरामध्ये येणे सूचित करते. हे 6 जीवजंतू त्यापैकी एक कोणताही जंतू तुमच्या घराच्या आसपास फिरकत असेल तर देवदेवतांचा आशीर्वाद तुमच्या घरावर येणार आहे. भगवान नारायण वाहन गरुड देव आहे. देवो के देव महादेव यांचे महानंदी वाहन आहे. महादेवाचे पुत्र कार्तिकाचे वाहन मोर आहे. त्यामुळे हे जीव जंतू खूप महत्त्वपूर्ण आहेत, खूप खास आहेत. प्रत्येक व्यक्तीला या जीवजंतूची ओळख झाली पाहिजे. जर हे जीवजंतू यांना तुम्ही ओळखत असाल किंवा त्यांच्याबद्दल काही माहिती तुम्हाला असेल तर तुम्ही तुमच्या घरी हे जीवजंतू येत असतील तर अशा वेळी त्या जीवजंतूंना तुम्ही इजा पोहोचवण्याचा प्रयत्न करू नका किंवा त्यांना मारू नका. यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते. हे माता लक्ष्मीला आवडत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावे लागते. खूप साऱ्या समस्या नव्या येतात, यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते. हे माता लक्ष्मीला आवडत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावे लागते. खूप साऱ्या समस्या ह्या नव्या असतात, उद्भवतात आणि त्यांचा सामना करावा लागतो. जर तुमच्या घरी असे जीवजंतू येत असतील तर तुम्ही उलट असा विचार केला पाहिजे की तुमचा भाग्योदय होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये जी वाईट वेळ होती ती आता संपली आहे. तुमच्या जीवनामध्ये जी आर्थिक समस्या किंवा अशांती होते ते आता समाप्त होणार आहे. आत्ता तुमची चांगली वेळ चालू होणार आहे. त्यामुळे आपण जाणून घेऊया की हे कोणते आहेत ते 6 जंतू. पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जयलक्ष्मी माता नक्की लिहा. चला तर मग पाहूया. 1. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात चिचुंद्रीचे आगमन तुमच्या घरामध्ये सुखशांती घेऊन येईल. चिचुंद्री तर ती तुम्ही कितीतरी वेळा बघितली असेल. हीच ती चिचुंद्री रात्रीच्या वेळी बाहेर किंवा तुमच्या घरामध्ये चिचुंद्रीचा प्रवेश झाला असेल किंवा तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास चिचुंद्री तुमच्या घराच्या आसपास रोज दिसत असेल किंवा तुमच्या घराच्या आसपास तिचा वास असेल. ज्यावेळी चिचुंद्री घरामध्ये प्रवेश करते त्या घराचं भाग्य चमकते, त्याचबरोबर सुख शांती घेऊन येत असते. चिचुंद्रीने जर एखाद्या व्यक्तीच्या घराच्या भोवती 4 प्रदक्षिणा मारून घरामधील सर्व नकारात्मकता शोषून घेते. घरात चिचुंद्री असणे अत्यंत शुभ असते.
वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरात चिचुंद्री राहते तिथे लक्ष्मीचा वास असतो असं मानतात. इतकेच नाही तर जिथे चिचुंद्री आहे तिथे उंदीर, साप, कीटक आणि इतर प्रकारचे प्राणी नसतात. चिचुंद्री घरातील सर्व जीवाणू खातात. साहजिकच जिथे स्वच्छता असेल तिथे लक्ष्मीचा वास असेल. पण चिचुंद्री थुंकी विषारी असते, त्यामुळे तिचे चावणे अत्यंत हानिकारक असते. चिचुंद्री संबंधित ही चिन्हे शुभ आहेत. चिचुंद्री घरात राहणे शुभ असतेच. याशिवाय चिचुंद्री एखाद्या व्यक्तीभोवती फिरत असेल तर समजून घ्या की त्याला लवकरच खूप फायदा होणार आहे. दिवाळीच्या रात्री एखाद्याला चिचुंद्री दिसली तर त्याचे नशीब उजळते, त्याला अनपेक्षित पैसे मिळतात आणि भरपूर प्रगती होते. चिचुंद्री घराभोवती फिरल्यास त्या घरावरील संकट टळते, अनेक संकटे संपतात आणि आपल्या घराला 4 प्रदक्षिणा घातल्यामुळे त्या घरातील सर्व बाधा निघून जाते. हीच चिचुंद्री तुमच्या जीवनामध्ये सफलता आणि प्रगती प्राप्त करण्यासाठी घरामध्ये हिचे असणे खूप शुभ मानले जाते. तसेच चिचुंद्री घरामध्ये येते त्यावेळी सूचना देते. सर्व समस्या स्वतः हरण केलेल्या असतात आणि त्या व्यक्तीच्या सर्व समस्या संपुष्टात येतात. जीवनामध्ये जर एखादं व्यक्ती खूप चिंतेमध्ये असेल त्यावेळी जर चिचुंद्री घराच्या आसपास नजरेस पडली तर त्याच वेळापासून चिचुंद्री त्या व्यक्तीचं जीवन बदलून टाकते आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये खूप सुख, समृद्धी आणि शांती येते. सर्व समस्या मुळापासून संपून जातात. ती व्यक्ती जीवनामध्ये यशाच्या शिखरावर पोहोचते. हा एक शुभ संकेत आहे. वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की चिचुंद्री आल्यानंतर घराची दिनचर्या पूर्णपणे बदलून जाते. घरातील कुटुंबातील सदस्यांची जीवनशैली बदलते, परिवारामध्ये खुशहाली येते आणि घरामध्ये स्वयं माता लक्ष्मी सुखाचा वर्षाव करते. चिचुंद्रीने आपल्या घराला जर 4 प्रदक्षिणा घातल्या तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये धन प्राप्त करण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. जीवनामध्ये अखंड धनप्राप्ती होते आणि घरामधील संपूर्ण समस्या, क्लेश, वादविवाद संपून जातात. जर तुम्ही व्यापारी असाल तर तुमच्या व्यापारामध्ये खूप बरकत होते. 2. उंदीर. उंदीर वेळीच घरामध्ये येतो त्या घरामध्ये दरिद्रता आणि अपयशाचे संकेत घेऊन येत असतो. ज्यावेळी घरामध्ये उंदीर दिसतो तेव्हा घरामध्ये दरिद्रता येणार आहे हा संकेत असतो. जर उंदीर घरामधून बाहेर काढला आणि त्याला मारू नका, कारण उंदीर हे भगवान गणेशजींचे वाहन आहे. त्यामुळे तुम्हाला त्याला मारता येणार नाही, त्याला मारू नये. त्यामुळे खूप मोठे पाप माथ्यावर लागते. एक खूप भयानक राक्षस ज्याला भगवान गणेशाने हरवलं होतं आणि आपलं वाहन बनवलं होतं, त्यामुळे त्याला मारू नये. घरामध्ये मात्र उंदराला आपल्या घराच्या आसपास सुद्धा प्रवेश करू देऊ नये. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर घरातून उंदराला बाहेर काढावे. ज्या घरामध्ये उंदीर प्रवेश करतो त्या घरामध्ये दुःख, दरिद्रता, कष्ट आणि पीडा बनून राहते.
आणि घरातील व्यक्तींना आजारांचा सामना देखील करावा लागतो. त्यामुळे इकडे तिकडे फिरत राहणाऱ्या उंदरांपासून सावध राहा आणि उंदराला आपल्या घराच्या आसपाससुद्धा प्रवेश करून देऊ नका. जर उंदीर तुमच्या घरामध्ये राहत असेल तर त्या घरामध्ये दुःख, दरिद्रता आणि समस्या वाढत जातात. 3. मित्रांनो, तुम्हाला मधमाशी तर माहीतच असेल, कारण मधुमाशी माहीत असेल, कारण मधुमाशी ज्या वेळे मधाची पोळे बनवते त्या घरामध्ये बरकत कधीही होत नाही. मधमाशीचं पोळं जर एखाद्या घरामध्ये किंवा घरासमोरील झाडावर असेल तर त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. त्या घरामध्ये सतत दुःख, क्लेश, वाद विवाद, भांडणे, अशांती राहत असते. मधमाशाचे पोळं घरामध्ये कधीही नसावे किंवा मधुमाशाचे छोटे छोटे होल असलेले घर देखील घराच्या आसपास किंवा घरात असू नये. अशा मधमाशीच्या घरामुळे माणसाच्या घरामध्ये छोटे मोठे भाग बनत असतात. मधाच्या पोळ्याप्रमाणे घरांमध्ये देखील घरात छिद्र होऊ लागतात आणि जर घरामध्ये लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांना मधमाशीपासून धोका देखील असतो. त्यामुळे मधमाशी खूप हानी पोहोचवू शकते. तुम्हाला घराच्या आसपास मधमाशीचं पोळं दिसतं की घरामध्ये असलं तर ते लवकरात लवकर बाहेर काढण्याचा प्रयत्न करा किंवा त्यांना उठवून लावण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे घरातून उठवून लावण्याचा प्रयत्न करा. घरामध्ये दुःख आणि कष्ट येत राहते. 4. फुलपाखरू. मित्रांनो, रंगबिरंगी फुलपाखरू तर सगळ्यांनाच आवडतात आणि ते खूप शुभ संकेत घेऊन येत असतात. रंगबिरंगी सोनेरी कलरची फुलपाखरू जर तुमच्या घराच्या आसपास दिसत असेल, सुंदर मनमोहक फुलपाखरू घरामध्ये बरकत घेऊन येतात, त्यावेळी समजून जा की घरामध्ये अशी फुलपाखरे जर येत असतील तर त्यावेळी समजून जा की ही फुलपाखरे तुमचं जीवनसुद्धा रंगबिरंगी करणार आहेत. तुमचं जीवन रंगबिरंगी होणार आहे, यशाने भरणार आहे. घरामध्ये असे फुलपाखरू बरकत घेऊन येते. प्रत्येक समस्यापासून सुटका करण्यासाठी हे फुलपाखरू खूप चमत्कारी मानले जाते. घरामध्ये सुख समृद्धी येते. घरामध्ये वादविवाद व अशांती होत नाही. त्यामुळे असे सोनेरी कलरचे रंगबिरंगी फुलपाखरू तुमच्या घराच्या किंवा जवळ आसपास फिरकत असेल तर तो खूप मोठा शुभ संकेत असतो. जेव्हा जेव्हा असे फुलपाखरू घरामध्ये येते तेव्हा धन खुशालीचा वर्षाव होत असतो व अशांती होत नाही. त्यामुळे सोनेरी कलरचे रंगीबेरंगी फुलपाखरू तुमच्या घराच्या जवळ किंवा आसपास फिरकत असेल तर तो खूप मोठा शुभ संकेत असतो. जेव्हा जेव्हा असे फुलपाखरू घरामध्ये येते तेव्हा धन खुशालीचा वर्षाव होत असतो. असे फुलपाखरू जर घरामध्ये येत असेल तर माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते. त्यामुळे घरामध्ये जर तुम्हाला असे फुलपाखरू आलेले दिसले तर त्याला हटवून लावू नका. त्यामुळे समजून जा की तुमचे नशीब, तुमचे दिवस लवकरच चांगले होणार आहेत. 5.
हे विंचू मित्रांनो, घरामध्ये ज्यावेळेस विंचू येतो त्यावेळेस दरिद्रीचा संकेत मानला जातो. विंचू कधी घरामध्ये येऊ नये असा संकेत आपल्याला खूप कष्ट आणि पीडा देत असतो. विंचू ज्यावेळेस घरामध्ये येतो त्यावेळेस घरामध्ये दुःख आणि अचानक आर्थिक संकट येण्याचे जास्त शक्यता असते. त्यामुळे असे प्राणी घरात येतात, घरामधून लगेच बाहेर काढा, कारण ते प्राणी खूप अशुभ मानले जातात. मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये एकदाच 2 विंचू दिसले किंवा एका पाठीमागे एक असे दिसले तर तेव्हा समजून जा की तुमच्या घरामध्ये अलक्ष्मीने प्रवेश केला आहे. विंचू दुःख दारिद्र्याचा संकेत देत असतो, त्यामुळे समजून जा की माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे. 6. पाल खूप शुभ मानली जाते. खूप घरामध्ये पालीला घरामध्ये हकललं जातं किंवा त्यांना मारलं जातं, परंतु असं करू नये. पालीला मारणे खूप मोठे पाप आहे. ज्या घरामध्ये पालीला मारले जाते त्या घरामध्ये दुःख अशांतीला आमंत्रण मिळतं. घरामध्ये दुःख येतं, आमंत्रण हे आपणच देतो. ह्या घरामध्ये पालीला राहू दिल्याने घरात सुख शांती मिळत राहते. झुरळ हे कीटक खाऊन स्वच्छता करत असते, त्यामुळे पालीला कधीही मारू नये. उलट पाल आपल्या घरात राहणे शुभ संकेत मानले जातात आणि एका पाठीमागे एक अशा 2 किंवा 3 पाली दिसल्या तर लक्ष्मीचे आगमन लवकरच घरात होणार आहे असा त्याचा संकेत असतो. त्या घरामध्ये बरकत येणार हे नक्की. त्यामुळे खूप लवकर तुमच्या घराचा भाग्योदय होणार आहे हा संकेत असतो. घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे आणि हा सगळ्यात मोठा शुभ संकेत मानला जातो. 2 पाली दिसल्या किंवा त्याची शेपटी काटलेली आहे असं दिसलं तर समजून जा की लवकरच तुमचा भाग्योदय होणार आहे. माता लक्ष्मी शेपूट तुटलेली पाल माता लक्ष्मीचे स्वरूप मानलं जातं. आपल्याला मात्र पालीची भीती वाटते, परंतु असं न करता पालीला किंवा मारण्याची भीती देखील दाखवू नये. असं करणे मात्र पाप आहे. पाल मारल्यामुळे जीवनामध्ये खूप मोठ्या समस्येला सामोरे जावे लागते. 7. मुंगी. जर मुंगी तुमच्या घरामध्ये येताना दिसत असेल तर ती शुभ संकेत घेऊन येत असते. त्यामुळे जर घरामध्ये पूर्व दिशेकडून मुंगी येत असेल तर त्या घराचं भाग्य खूप लवकर चमकणार आहे असं समजलं जातं आणि दुःखाचे दिवस संपून आता सुखाचे नवीन दिवस चालू होणार आहेत. त्या घरामध्ये सुख समृद्धी शांती येणार आहे असं समजलं जातं. त्या घरामध्ये लवकरच परदेशी यात्रा किंवा परदेशी गमन होणार आहे असा देखील संकेत असतो. त्या घरामध्ये खूप जास्त तरक्की होणार आहे. घरामध्ये होणारे सगळे प्रॉब्लेम दूर होऊन घरामध्ये सुख शांती येणार आहे की लग्नासंबंधी प्रॉब्लेम संपणार आहेत. जे कोणते प्रॉब्लेममुळे तुम्हाला चिंता सतावत असेल ते प्रॉब्लेम संपणार आहेत असे समजले जाते. तसेच घरामध्ये मुंग्या येणे, दक्षिण दिशेकडून यांना जर निघत असतील तर दक्षिणा हे सुद्धा अतिशय अतिशय खूप शुभ संकेत समजला जातो. दक्षिण दिशेकडून येणाऱ्या मुंग्या ह्या संकेत देत असतात की तुम्हाला कुठून तरी लवकरात लवकर धनप्राप्ती होणार आहे किंवा तुम्हाला अनपेक्षित धनप्राप्ती होणार आहे, ज्याकडून तुम्हाला अपेक्षा नव्हती असे पैसे तुम्हाला मिळणार आहेत, असा संकेत असतो. घरामध्ये अशा मुंग्या निघाल्या तर त्यांना पीठ किंवा साखर, गूळ खायला जरूर द्यावे. मुंग्यांना दान केल्याने माता लक्ष्मी देखील खूप प्रसन्न होते. मुंग्यांचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो. असा आशीर्वाद कधीच निष्फळ जात नाही आणि त्यामुळे माणसाच्या जीवनात अत्यंत आमूलाग्र बदल होताना दिसतात व माणसाचे जीवन सुखमय बनते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.